G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
चलो नाशिक, चलो नाशिक, चलो नाशिक. दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस देशातील ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धर्म परिषद हुतात्मा अनंत कान्हेरे गोल्फ क्लब मैदान नाशिक या ठिकाणी सायंकाळी चार वाजता होणार आहे. जागतिक पातळीचे नेते दलाई लामा यांच्या उपस्थितीमध्ये ह्या होणाऱ्या परिषदेसाठी राज्यातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष शशिकांत दादा पाटील यांनी केले आहे. या परिषदेच्या तयारीची पाहणी करण्यासाठी रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख नाशिक जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे व कार्याध्यक्ष शशिकांत दादा पाटील व आर पी आयच्या पदाधिकाऱ्यांनी नाशिक येथे अनंत कान्हेरे गोल्फ मैदान या ठिकाणी जाऊन या कार्यक्रमाच्या तयारीच्या पाहणीचा आढावा घेतला. या कार्यक्रमासाठी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री याचप्रमाणे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्यासह देशातील अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व नागरिकांनी या ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धर्म परिषदेला उपस्थित राहावे असे आवाहन शशिकांत दादा पाटील यांनी केले आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.